तुझी चरण सेवा, आन नेगो देशी तरी, रिद्धी सिद्धी मुक्तीचारी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी मौजे पुण्य पावनभूमी पांढरी या पावनभूमीमध्ये ग्रामदैवत रामभक्त हनुमानजीच्या पवित्र प्रांगणामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे संपन्न होत असणारा नामसप्ताहाचा सोहळा आणि संपन्न होत असणाऱ्या सोहळ्यातील आजची ही उपांत्य सेवा अर्थात जागराची सेवा. सहज दादांनी सकाळी फोन केला आणि ही सेवा घडली. त्या अनुषंगाने सकल कंठभूषण पंचमेधी निर्माते अनंत कृपामूर्ती विश्वतारक विश्वउद्धारक भगवत पूज्यपाद जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथ्यातील चार चरणाचा आणि भगवंताकडे मागणी करणारा अभंग सेवेसाठी घेतलाय. सेवेला आरंभ करण्यापूर्वी आदरणीय पूज्य महाराजांच्या चरणी मी प्रणाम करतो व्यासपीठावरून. आपण सगळे वारकरी वैष्णव, अमित महाराज असतील, आमचे अण्णा असतील, आपण सगळी भाविक सर्वांच्या उपस्थितीमध्ये ही सेवा भगवंताच्या चरणी संकल्पित वेळेत समर्पित करायची आहे. आणि त्या अनुषंगाने जगद्गुरु तुकोबारायांचा एक चार चरणाचा छोटासा अभंग सेवेसाठी घेतलाय. अभंगाचे अक्षर जरी लहान असले तरी आशय मात्र फार मोठा असतो. श्रद्धेय स्वामी रामसुखदासजी महाराज म्हणायचे, संत वचन म्हणजे घागर में सागर. सागराचं पाणी किती आहे? अथांग आहे. पण अथांग असणारं पाणी सुद्धा संतांच्या शब्दामध्ये सामावलेलं आहे, म्हणजे घागरीमध्ये सामावलेलं आहे. ही तुकोबारायांची वाणी आहे. आणि अशा एक चार चरणाचा अभंग सेवेसाठी घेतलाय. महाराज या अभंगाच्या द्वारे भगवंताकडे मागणी करतात. खरं म्हणजे मागणं परमार्थात उचित आहे का हा पहिला प्रश्न आहे. बऱ्याच वेळेला तुकोबारायांनी काही असे अभंग लिहिलेत, काहीच न मागे कोणासी, तोची आवडे देवासी, देवतयासी म्हणावे, त्याच्या चरणी लीन व्हावे. काहीच जो कोणाला मागत नाही तो देवाला आवडणार आहे. किंवा कबीरदास महाराज सांगतात, नाही मांगे सो दूध सम, जे न मागता मिळते ते दुधा समान आहे. मागणे से पाणी, मागून मिळते ते पाण्या समान आहे. आणि त्यात बी समाधान होत नाही तेव्हा छीन लिया सो खून सम एक बरकी बाणी. म्हणून काहीच न मागे कोणासी, काही गोष्टी आहेत मागून लागतात, पण जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामध्ये मागणी करतात. संत बी मागणी करतात आणि सामान्य जीवी मागणी करतो, पण दोघांच्या मागणीमध्ये फार मोठं अंतर आहे. सामान्य जीवाचं मागणं केवळ आणि केवळ संसाराच्या संबंधाने आहे. सांसारिक जीवन मागून मागून देवाला काय मागतो? वाढावे संतान,
वाढावे संतान,
वाढावे संतान,
वाढावे संतान,
गृही व्हावे धनधान्य, गृही व्हावे धनधान्य,
गृही व्हावे धनधान्य, गृही व्हावे धनधान्य, वाढावे संतान, गृही व्हावे धनधान्य, ओ गृही व्हावे धनधान्य, गृही व्हावे धनधान्य, ओ वाढावे संतान, गृही व्हावे धनधान्य, गृही व्हावे धनधान्य, गृही व्हावे धनधान्य.
सामान्य जीवाची, संसारिक जीवाची मागणी देवाकडे असून असून काय असणार आहे? महाराज म्हणतात वाढावे संतान, गृही व्हावे धनधान्य, हेच करे हाव संसारी. संसारिक जीवाची हाव किंवा संसारिक जीवाची मागणी केवळ संसाराच्या संबंधाने म्हणजे नाशवान आहे. किती जरी धन मिळालं तरी माणसांचं मन तृप्त होतंय का? धना गुंतले चित्त माझे मुरारी, मन घेऊनी हिंडे दारोदारी, मन हिंडता यासी न पुरे काही, मही ठेंगणे परी ते तृप्ती नाही. जगतामध्ये जरी किती जरी मिळालं तरी माणसांचं मन तृप्त नसतंय आणि असं असंतुष्ट जीवन आहे. त्यामुळं संसारिक जीवाचं मागणं ना संसाराच्या संबंधानं आहे, पण संतांचं मागणं परमार्थाच्या संबंधानं आहे. संसारामध्ये किती मिळविल्यानंतर माणसांचं मन तृप्त होईल? होईल का? होत नाही महाराज. अतृप्त जीवन आहे, असंतुष्ट जीवन आहे. संसाराच्या जगात कधीच पूर्णत्व नाही. अपूर्णत्वाचं नाव आहे संसार. आणि मग सामान्य अज्ञानी जीव देवाला काय मागावं हे सामान्य जीवाला ज्ञानाची विवेकाची दृष्टी नाही. त्यामुळं काय करावं? सामान्य जीवानं एकच करावं, जे मोठ्याने मागितलं तेच आपण मागावं. कारण आपल्याला काय मागावं ह्याचं ज्ञान नाही ना, काय मागावं हे कळत नाही. मग एक काम करावं, मोठ्याने जे मागितलं तेच आपण भगवंताकडे मागावं. कारण मोठ्याच्या मागणीत संपूर्ण विश्वाचं कल्याण सामावलेलं आहे. मोठ्यांची मागणी स्वतःच्या संबंधाने नाही, मोठ्याची मागणी ही विश्वाच्या संबंधाने आहे. आहे की नाही? ज्ञानोबरायांनी ज्ञानेश्वरीने पूर्ण केली आणि आपल्या श्री गुरुकडे पसायदान मागितलं. आहे की नाही? स्वतःसाठी मागतो त्याला भीक म्हणतात, कुटुंबासाठी मागतो त्याला भिक्षा म्हणतात, समाजासाठी मागतो त्याला दान म्हणतात आणि संपूर्ण विश्वासाठी मागतो त्याला पसायदान म्हणतात. ज्ञानोबरायाचं मागणं स्वतःच्या संबंधाने होतं, ज्ञानोबरायाचं मागणं पूर्ण विश्वाच्या संबंधाने होतं. म्हणून माऊली मागत असताना स्वतःसाठी मागत नाहीत. जे कळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. हे पसायदानाच्या माध्यमातून ज्ञानोबरायांनी आपल्या श्रीगुरुकडे मागणी केलेली आहे. मोठ्याच्या मागणीमध्ये संपूर्ण विश्वाचं कल्याण सामावलेलं आहे. आणि त्यामुळं सामान्य जीवाने मागत असताना आपल्या बुद्धीने मागण्याचा प्रयत्न करू नये, कारण आपली बुद्धी हे अतिशय अल्प आणि सामान्य आहे. मग काय करावं? संतांनी मागताना आपल्या बुद्धीच्या ऐवजी संतांच्या बुद्धीतून मागावं. श्री गुरु चैतन्य महाराज देवलकर सांगतात, महाराज एक प्रसंग, काशीबोराचे दिवस होते आणि एक भगनी टोपल्यामध्ये काशीबोरं घेऊन एका गावामध्ये विकायला गेले. बोरं विकत असताना योगायोगाने तिची मैत्रीण त्या गावात लहानपणीची दिलेली होती. योगायोगाने तिला त्या गावामध्ये बोरं विकण्याचा संबंध आला आणि मग बोरं विकत असताना तिने चौकशी केल्यानंतर तिची बालपणाची मैत्रीण याच गावात आहे. लोकांनी सांगितलं तेव्हा त्या घरी ती राहत आहे. तिने विचार केला, खूप दिवसापासून आपली भेट नाही, लग्न झाल्यानंतर लहानपणी आपण एकत्र खेळलेले, बागलेले, शाळेत गेलेले, अशी वर्गमैत्रीण, पण लग्न झाल्यापासून आणखीन भेट झाली नाही. म्हणून मोठ्या प्रेमाने ती भेटण्यासाठी तिच्या घरी गेली. तिच्या घरी गेल्यानंतर त्या मैत्रिणीला खूप आनंद वाटला आणि मग आदर सत्कार पाहुणचारपणा झाल्यानंतर योगायोगाने तिचा लहानसा मुलगा खेळायला गेलेला तो योगायोगाने घरी आला. घरी आल्यानंतर त्या बोरं विकणाऱ्या मैत्रिणीने विचारलं, हे कोण आहे? तिने सांगितलं, माझा मुलगा आहे. मुलगा म्हणल्यानंतर तिला अतिशय आदराने आनंद वाटला, म्हणून तिने त्याला जवळ बोलवलं आणि सांगितलं, हे बोरं घे खायला. त्यावेळेला घे म्हणून सुद्धा तो बाळू बोरं घेत नव्हता. तिला वाटलं बाळू किती संस्काराचा आहे, पण आईचा बीपी वाढत होता, कारण बाळू किती गुणाचा होता तिला माहिती होतं. घे म्हणायची गरज नाही बाळूला, अरे न म्हणता सुद्धा मुठभर बोळं घेऊन पळून गेला असता, पण आज कोणता देव बाळूला पावलाय की मनात विचार करायला लागले. बाळू बोरं घेऊन सुद्धा घे म्हणत नाही, माझं माझी इज्जत राखते. किती बाळू गुणाचा झाला, आज कोणता देव त्याला पावलाय, आई मनात विचार करते. ती घे म्हणून सुद्धा घेत नाही. तेव्हा त्या मैत्रिणीने तिला जवळ बोलवलं आणि बळजबरीने त्याच्या हाता हातातले बोरे खिशात घातले. वरच्या खिशात दोन, खालच्या खिशात असे दोन चार खिसे भरले आणि पुन्हा मुठभर बोर बाळूच्या हातामध्ये देऊन बाळू निघून गेला खेळायला. पाहुणचारपणा झाला, गप्पा मारल्याने ती निघून गेले आणि पुन्हा मग खेळून बाहेर घ बाळू घरी आला. आणि घरी आलेल्या बाळूला आईने विचारलं, बाळू आज तुला कोणता देव पावला होता?
इतर वेळेला तू घे म्हणायची गरज नाही, टोपल्यातली बोरं घेऊन पळून गेला असतास, पण तिने घे म्हणलं तरी सुद्धाच घेतलं नाहीस, म्हणजे तू किती गुणाचा झालास. आई त्याचं कारण वेगळं होतं म्हणला. अरे काय कारण होतं खरं सांग म्हणला. मी माझ्या हातानं जर बोरं घेतले असते तर माझ्या हातात किती बोरं आले असते? बोला की. काशी बोरं साधारणतः बाळूच्या हातात किती बसले असते?
चार पाच.
या हातात दोन आणि हातात याच्यापेक्षा जास्त बसले नसते. आई मी माझ्या हाताने घेतले असते तर फक्त चारच बोरं मिळाले असते, पण मी माझ्या हाताने न घेता तिच्या हाताने घेतल्यामुळे मला वीस पंचवीस बोरं मिळाले. वरच्या खिशात चार पाच, खालच्या खिशात दहा पाच, हातात पाच सात, असे मिळून वीस पंचवीस बोरं मिळाले. म्हणजे माझ्या हाताने घेण्यापेक्षा मी संत तिच्या हाताने घेतले. दृष्टांत संपला. सिद्धांत असा आहे, आपण आपल्या बुद्धीने.